मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी मोठं घडतंय. सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, देवेंद्र फडणवीस काहीतरी मोठं खेळणार. दिवाळीच्या आधीच एक राजकीय स्फोट होणार, पण तो कुठे आणि कोणावर होणार हे मात्र अजून कुणालाच नीट कळलेलं नाही. पण इतकं नक्की, या सगळ्या खेळीचा बळी अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे गट दोघेही ठरणार आहेत. फडणवीस यांनी त्यांच्या शैलीतली एक शांत पण स्फोटक चाल सुरू केली आहे, जी थेट पश्चिम महाराष्ट्राच्या समीकरणांना हादरा देणारी आहे. 16 ऑक्टोबरच्या रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी एक गुप्त बैठक झाली. हीच बैठक आज महाराष्ट्राच्या राजकारणातील टर्निंग पॉईंट ठरत आहे. या बैठकीत चार माजी आमदार सहभागी झाले होते: दिलीप माने, राजन पाटील, यशवंत माने आणि रणजित शिंदे. या सर्वांना भाजपमध्ये आणण्याचा आराखडा फडणवीसांनी स्वतः तयार केला. आता ही फक्त नेत्यांची भरती नाही, ही आहे एक राजकीय रणनीती, जी थेट अजित पवार आणि शिंदे यांच्या गोटाला छेद देणारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात उभ्या आहेत आणि त्याआधीच फडणवीसांनी सुरू केलंय Operation Solapur. सोलापुरातूनच त्यांनी राष्ट्रवादीच्या आणि शिंदे गटाच्या पाया हादरवण्याची सुरुवात केली आहे. भाजप पुन्हा एकदा ग्राउंडवर उतरतंय आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे स्थानिक माजी नगरसेवक आणि माजी आमदारांचं पुनरागमन. आता बघूया कोण आहेत फडणवीसांच्या या खेळीतील चार चेहरे. राजन पाटील, मोहोळ तालुक्याचे दमदार नेते. सहकारी संस्थांमधून त्यांनी प्रचंड जनाधार तयार केला. त्यांचा प्रवेश म्हणजे मोहोळमधल्या राष्ट्रवादीच्या गडात थेट भगदाड. यशवंत तात्या माने, सोलापुरातील अनुभवी नेता. त्यांची संघटन कौशल्य भाजपसाठी सोन्याहून पिवळी ठरतील. नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी फडणवीसांना हवा असलेला बेस कॅडर ते तयार करतील. दिलीप माने, काँग्रेसमधून भाजपकडे आलेला महत्त्वाचा चेहरा. शहरी मतदार वर्गात त्यांचा प्रभाव मोठा आहे. त्यांच्यामुळे भाजपला काँग्रेसच्या वोट बँकेवर थेट हल्ला चढवता येणार आहे. रणजित शिंदे, माढा भागातील प्रभावशाली तरुण नेता, माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र. हा भाग अजित पवारांचा पारंपरिक गड असला तरी रणजित शिंदे यांच्या माध्यमातून भाजप तिथे नवीन पकड तयार करणार आहे. फडणवीसांची ही चाल केवळ विरोधकांवर नाही, तर मित्रपक्षांवरही तितकीच तीव्र आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून प्रभावी नेते खेचून त्यांनी अजितदादांच्या स्वतंत्र अस्तित्वाला कमकुवत केलं आहे. तर दुसरीकडे शिंदे गटातील स्थानिक नेत्यांना उभं करून शिवसेनेच्या संघटन पकडीवर प्रहार केला आहे. फडणवीसांचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. महायुतीमध्ये सत्तेचं केंद्र कायम भाजपकडेच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी इतर घटक पक्ष हळूहळू कमकुवत करणं हीच त्यांची सायलेंट स्ट्रॅटेजी. सध्या फडणवीस चार स्तरांवर राजकारण करत आहेत. एक, स्थानिक नेतृत्व मजबूत करणं. सोलापूर, माढा, मोहोळ अशा जिल्ह्यांमध्ये नवे चेहरे आणून संघटन मजबूत करणं.
दोन, सहकार क्षेत्रावर पकड. साखर कारखाने आणि बँका, जिथे अजित पवार गटाचं वर्चस्व आहे, तिथे भाजपची माणसं बसवणं. तीन, महापालिका निवडणुकीपूर्वी संघटन मजबूत ठेवणं. चार, आणि सर्वात महत्त्वाचं, महायुतीत आपलं वर्चस्व कायम ठेवणं. अजितदादा आणि शिंदे हे उपमुख्यमंत्री असतील, पण निर्णय मात्र अजूनही फडणवीसांच्याच हातात आहेत. सोलापुरातील ही चाल त्याचं जिवंत उदाहरण आहे. म्हणूनच मित्रांनो, हा फक्त पक्षप्रवेश नाही, ही आहे फडणवीसांची राजकीय खेळी, जी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय लिहिणार आहे. आता प्रश्न फक्त एवढाच, या खेळीचा पुढचा टप्पा कुठे फुटणार? अजितदादा की शिंदे गट? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.